पाहिजे, तुम्ही हार नाही मानली पाहिजे. म्हणून दावीद राजा म्हणतो, मी निश्चय करतो, मी ठरवतो, आता मी माझं तोंड बंद करतो आणि मी देवाची वाट बघतो. आपण जास्त बोलतो, आपण देवालाही प्रश्न विचारतो, देवा का का असं का माझ्या बरोबर घडतंय, हे का माझ्या जीवनात आहे, काय माझी परिस्थिती, काय माझे हाल आहेत, हे प्रभू का का का. पण दावीद म्हणतो, ओहो, जास्त बडबड बडबड करून आणि देवाला प्रश्न विचारून चालणार नाही, शेवटी तारणारा तोच आहे. मी माझ्या तोंडाने का पाप करू, मी का नावं ठेवू देवाला, मी का कुरकुर करू. खूपशा वेळेस लोक कुरकुर करतात, देवाविरुद्ध बोलतात, बोलून जातात, ते नवीन लोकांना कळत नाही आणि ते म्हणतात खूप वेळ आले पास्टर, मी आता खूप प्रार्थना केली आणि उपवासही केले आणि मी काही काही नाही केलं, आता बस झालं. पण देव म्हण या दावीद आपल्याला काय शिकवतोय, हे आपण कुरकुर करू नये, जास्त बडबड करू नये, जास्त टेन्शन घेऊ नये. शेवटी तारणारा मारणारा तो देव आहे, त्याच्या हातात पड, त्याच्या सानिध्यात येत चल, त्याच्यावर विश्वास ठेव, भिवू नको, घाबरू नको, हिम्मत धर. सगळ्या पृथ्वीला भरून तो उरलेला परमेश्वर आहे. तुम्ही पूर्वेकडे गेले तिथं माझा देव आहे, दक्षिणेकडे गेले तिथं माझा देव आहे, सर्व तुम्ही उत्तर दक्षिण सगळीकडे फिरले तिथं माझा देव आहे. सगळे म्हणा, तो सगळं पृथ्वी भरून उरलेला आहे.
सर्व पृथ्वी भरून.
स्वर्ग त्याचं सिंहासन, ही पृथ्वी त्याचं पदासन. असा हात करा, म्हणा तो सगळीकडे आहे, तो सगळीकडे आहे. तू जिथं जाशील तिथं माझ्या देवाचं गौरव पाहशील. तो सगळीकडे आहे, तो सगळीकडे राहणारा परमेश्वर आहे. आणि किती आनंदाची गोष्ट आहे की आपण कुरकुर करू नये, आपण धीर सोडू नये, पण आपण या तोंड बंद करून मौन धरून आपण त्याची वाट बघितली पाहिजे. आपण त्याच्या सानिध्यात बसलो पाहिजे. किती लोक तयार आहेत रोज त्याच्या सानिध्यात बसायला, रोज त्याला मागायला? Praise Lord. So म्हणून खरोखर मौन धरणं, या मौन हे काय उपवास नाही, परंतु मौन काय, तोंड बंद करणं. आणि बघा खूपशा वेळेस भांडण कशाने होतात? जास्त शब्द बोलल्याने. ज्या घरात जास्त शब्द बोलले जातात त्या घरात भांडणाची शक्यता आहे, पण ज्या घरामध्ये कमी शब्द बोलले जातात त्या घरात भांडणाची शक्यता कमी आहे. बरोबर आहे की नाही? कारण तुम्ही आणि मी जास्त बोललो तर जास्त आपल्या शब्दांचा न्याय होईल, आणि कमी बोललो तर कमी न्याय होईल. तुम्हाला आणि मला काही एवढं खरं खोटं माहिती आहे का? कोण कोणाबद्दल एवढं माहिती आहे का? कोणाबद्दल आपण एवढं स्पष्ट बोलू शकतो का? नाही. कोणाचं हृदय आपल्याला माहित नाही, कोण का वागतंय, कोण का करतंय आपल्याला माहित नाही. म्हणून आपण जास्त न बोललेलं बरं, परंतु मौन धरून आपण देवाच्या हातात पडलेलं चांगलं आहे. शेवटी देव आपल्या घराला जपणार आहे, देव आपल्या घराला बघणार आहे. आणि मौन धरून तुम्ही काय म्हणताय, प्रभू आता मी कमी बोलतो, देवा तू कार्य कर, तू कार्य कर. बघा खरोखर उपवास प्रार्थना ही अशीच आहे.
की आपल्या ताकदीने, आपल्या ज्ञानाने, येऊन आपल्या शक्तीने जिथं कुठं मार्ग निघत नाही त्यावेळेस आपला विश्वास वाढवण्यासाठी आपण देवाच्या उपवास प्रार्थनेत बसलं पाहिजे. आपण देवाकडे हाक मारली पाहिजे. ज्यावेळेस निनवेकरांना एक बातमी कळाली योनाद्वारे, ऐका निनवेकरांनो, देवाचा राग तुमच्यावर भडकलाय आणि देव या नगराचा आता नाश करणार आहे, आता देव त्याचा न्याय दाखवणार आहे. आणि बायबल सांगतं की सगळे लोक ऐकत होते. योना एकदम सामर्थ्याने देवाच्या या न्यायाची घोषणा करत चाललेला होता की निनवे, तुम्ही पापी आहात, तुम्ही देवाच्या विरुद्ध कुरकुर करताय, तुम्ही देवाच्या विरुद्ध वागताय, ऐका आता देवाचा हात, देवाचा क्रोध, देवाचा कोप तुमच्यावरती आलेला आहे. खूपशा वेळेस आपल्याला कळत नाही की देवाचा हात माझ्यावरती आहे का देवाचा राग माझ्यावरती आहे. खूपशा वेळेस आपल्याला कळत नाही. परंतु धन्य ते लोक जे देवाच्या सानिध्यात बसतात आणि रोज म्हणतात, हे प्रभो मज पाप्यावर दया कर, माझ्या पापापासून मला सोडव, माझ्या पापातून मला बाहेर काढ, मी तुझ्याबरोबर चांगलं जीवन जगणार आहे. आणि बायबल सांगतं या योना पूर्ण ताकदीने तो सुवार्ता सांगत गेला आणि ही बातमी त्या राजापर्यंत पोहोचली. आणि मग बायबल सांगतं या खरोखर योना याचा तिसरा अध्याय पाच वचन, या राजाने काय केलं आपण वाचूया पटकन. योना या छोटे छोटे पुस्तक आहेत बघा, यिर्मयानंतर तुम्ही जर बघाल मग तुम्हाला तिथं योना सापडल. मिळालं कोणाला योना? या वाचूया योना याचा तिसरा अध्याय आणि पाच वचन आपण वाचूया.
आणि निनवेतल्या मनुष्याने देवावर विश्वास ठेवला आणि त्यांनी उपास उपवासाची घोषणा केली आणि मोठ्यापासून लहानपर्यंत ते गोणताट नेसले. आणि कारण निनवेच्या राजाकडे वर्तमान पोहोचले होते, तेव्हा त्याने आपल्या राजासनावरून उठून आपला झगा आपल्या अंगातून काढून घे ठेवला. मग तो गोणताट नेसून राखेवर बसला आणि राजाने राजाच्या व त्याच्या प्रधा प्रधानांच्या ठरावे निनवेत घोषणा करून ठराव प्रसिद्ध केला आणि त्याने सांगितले की मनुष्यांनी किंवा पशूंनी, गुरांनी किंवा मेंढरांनी काही चा, चारू नये, चरू नये व पाणी पिऊ नये.
पण काय केलं? घोषणा केली, ठराव पास केला.
हालेलुया,
राजाने आपला झगा फाडला. ती वार्ता ऐकून की देव आमच्यावर कोपलाय, देवाचा राग आमच्यावर भडकलाय, आमच्या चुकीच्या कृत्यांमुळं जर आम्ही आमच्या चुकीच्या कामात राहिलो तर आता आपलं काय खरं नाही. मग राजाने काय केलं? स्वतः झगा फाडला, त्याने उपवासाची घोषणा केली आणि मोठ्यापासून लहानापर्यंत ते गोंताट नेसले. Praise Lord.
Hallelujah.
आणि त्यांनी घोषणा केली की ऐका, आता जनावरांनाही पाणी पाजू नका, त्यांनाही काय खायला टाकू नका आणि तुम्ही काही खाऊ नका. सगळ्यांनी काय केलं? गोंताट नेसले, सगळ्यांनी पश्चाताप केला, सगळेजण देवाकडे आरोळी करू लागले. कशामध्ये? उपवासामध्ये. एकमेकाला म्हणा, उपवासामध्ये सामर्थ्य.
उपवासामध्ये सामर्थ्य आहे.
उपवासात बस, एकदा प्रार्थना कर, काढ एखाद्या दिवशी सुट्टी, बस एखाद्या दिवशी घरात देवाच्या पायाजवळ.
उपवासात
Praise the Lord. या बायबल सांगतं या सगळ्यांनी राजापासून तर प्रजेपर्यंत तिथपर्यंतच थांबले नाही, पण जनावरांना पण उपवास केला त्यांनी. बायबल सांगतं उपवास आणि प्रार्थनेमध्ये सामर्थ्य आहे, जय देते तुला. Praise the Lord. आणि उपवास म्हणजे मी तुम्हाला सांगतो, काही न खाता देवाबरोबर राहणं, देवाबरोबर राहणं, देवाबरोबर बोलणं, अन्नाचा त्याग करणं. Praise the Lord. फक्त अन्नाचा त्याग केला तर देव प्रसन्न होईल का? नाही नाही. वाईट विचारांचाही त्याग करा. ज्या गोष्टी देवाला आवडत नाही त्या गोष्टी सोडून द्यायचा प्रयत्न करा. आणि या दिवसात होऊ द्या, या दिवसात चॅलेंज घ्या. कारण फक्त विश्वास ठेवतात आणि काहीतरी ऐकतात अशा लोकांसाठी जय नाहीये किंवा सामर्थ्य नाहीये. पण जे लोक ऐकतात आणि त्याप्रमाणे खरंच करतात ते लोक अनुभव घेतात एका सामर्थ्याचा, एका विजयी जीवनाचा. ते लोक.